आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनेप्रमाणे जिल्हा प्रशासनानं अन्य यंत्रणांच्या सहकार्यानं मतदार याद्या अचूक व परिपूर्ण करण्यावर मोठा भर दिला आहे. त्याचा परिणाम विशेष संक्षिप्त पुनरीक्षण मोहिमेतून म्हणजेच एकवीस जुलै दोन हजार तेवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीत केलेल्या सर्वेक्षणातून मृत मतदार, कायमस्वरूपी स्थलांतरित मतदार तसंच दुबार मतदार यांची नावं मतदार यादीतून वगळण्यात आली. अंतिम मतदार यादी प्रसिद्धीपर्यंत बावीस हजार पाचशे सत्तर मृत मतदारांची नावं यादीतून वगळण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज पत्रपरिषदेत दिली. या अंतिम सर्वेक्षणात मतदार यादी प्रसिद्धीपर्यंत बावीस हजार पाचशे सत्तर मृत मतदारांची नावं वगळण्यात आली. त्यापैकी ऐंशीपेक्षा अधिक वय असलेल्या सात हजार तीनशे नव्याण्णव मतदार मृत झाल्याचं निदर्शनास आल्यामुळं त्यांची नावं देखील वगळण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे मतदार याद्यांमध्ये सोळा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी एकसारखे फोटो असलेले मतदार असल्याचं निदर्शनास आलं. त्यांची तपासणी करून या कालावधीत चार हजार चारशे पंचेचाळीस मतदारांच्या नावाची वगळणी करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
शहरी व ग्रामीण आशा वर्कर व गटप्रवर्तक यांचा मानधनवाढीचा जी आर तात्काळ काढण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसांपासून आयटक संघटनेच्या वतीनं आशा वर्कर व गटप्रवर्तक यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. आज तेवीस जानेवारी रोजी परभणीतल्या ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानापासून एकत्र जमून तेथून मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, मुगाजी बुरुड, विश्वनाथ गवारे, आवरगण आदींनी पुढाकार घेत प्रशासनाला निवेदन सादर केलं. यावेळी नवामोंढा पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन नंतर त्यांची सुटका करण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यानंतरही मतदार नोंदणीची निरंतर अद्ययावत प्रक्रिया सुरू असल्यामुळं अद्यापही नावनोंदणी न केलेल्या युवकांना मतदार नोंदणीची अजूनही संधी असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली. यादीमध्ये नाव असलेल्या नागरिकांनी नमुना सहा अर्ज भरून आपला मताधिकार सुनिश्चित करावा असं आवाहन निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या ध्वजारोहणाच्या वेळी संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावून संविधान प्रस्ताविकेचं वाचन करण्यात यावं अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे परभणी जिल्हा प्रभारी आशिष वाकोडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर आशिष वाकोडे, सुधीर साळवे, अर्जुन पंडित, राहुल घनसावंत, विश्वजित वाघमारे, निलेश डुमने, राजकुमार टाक, राज भोसले, प्रवीण गायकवाड, लखन जामकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरात वर्दळीच्या ठिकाणी बेशिस्त वाहतुकीनं नेहमीच वाहतूक कोंडी होत असल्याचे प्रकार आता नित्याचेच झाले आहेत. आज शहरातल्या नारायणचाळ कॉर्नर भागामध्ये दुपारी एक ते दोन या काळात बेशिस्त वाहतुकीमुळे तब्बल अर्धा ते पाऊण तास वाहतुकीची मोठी कोंडी झाल्याचं दिसून आलं. शहर वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी तसंच होमगार्डांनी परिश्रम घेत वाहतूक सुरळीत केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील मराठा समाज एकवटला असून मुंबईच्या दिशेनं मराठा समाज मोठ्या संख्येनं जातोय. आज परभणी शहर आणि परळगव्हाण येथील मराठा युवक मुंबईला रवाना झाले आहेत. त्यांना निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं बांधवांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Hindu हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्त परभणीतल्या खासदार संजय जाधव यांच्या वसमत रस्त्यावरील संपर्क कार्यालयात अभिवादन करण्यात आलं. यावेळी खासदार संजय जाधव, ॲडव्होकेट नची जाधव, दिलीप शर्मा, रावसाहेब रेंगे, संजय सारणीकर, रामप्रसाद रणेर, अंगद आंबोरे, गोकुळ लोखंडे, विजय भालेराव, प्रदीप भालेराव, धोंडी खाकरे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक ठिकाणी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करणाऱ्या एकोणावीस पान टपरी धारकांवर कोटापा कायद्याअंतर्गत धडक कारवाई करत दंड वसूल करण्यात आला आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या नेतृत्वात अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर जयश्री यादव, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा जानेवारी रोजी ही कारवाईची मोहीम राबवण्यात आली. बसस्थानक परिसरामध्ये कोटापा कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या एकोणीस पानटपरी धारकांच्या विरोधात ही कारवाई करत चार हजार आठशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. या कारवाईत डॉक्टर निखिल पुजारी, डॉक्टर रुपाली रणवीरकर, केशव गव्हाणे, गुणाजी भोळे, अमोल पौळ, मंगेश गायकवाड आदींचे पथकामध्ये सहभाग होता.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या शिवाजीनगर येथील संपर्क कार्यालयात आज अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनिल डहाळे, ज्ञानेश्वर पवार, अरविंद देशमुख, प्रशांत ठाकूर, सुशील कांबळे, नवनीत पाचपोर, विशू डहाळे, अमोल गायकवाड, राहुल खटिंग, संभानाथ काळे, उद्धव मोहिते, गौतम भराडे, गणेश मुळे, सुशील नरसीकर, बाबू फुलपगार, अमोल कदम आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी येथील होमगार्ड जिल्हा प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पुरुष होमगार्डाचं उजळणी प्रशिक्षण शिबिराला एकोणावीस जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. होमगार्डाचे जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जिल्हा प्रशिक्षण केंद्रामध्ये पुरुष होमगार्डाचं निवासी उजळणी प्रशिक्षण शिबिर एकोणावीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीत संपन्न होत आहे. या शिबिरात होमगार्ड्सना विविध प्रकारचं प्रशिक्षण देण्यात येत आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग आणि तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागाच्या संयुक्त विद्यमानं एकवीस जानेवारी रोजी ब्राह्मणगाव इथं मतदार दिवस साजरा करत जनजागृती करण्यात आली. राष्ट्रीय मतदार दिनाचं औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत मतदार नोंदणी, मतदान अधिकार तसंच लोकशाही या संदर्भात विद्यार्थ्यांनी जनजागृती केली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आज तेवीस जानेवारी रोजी बाळासाहेब ठाकरे यांची जयंती परभणीचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय खंडोबा बाजार इथं मोफत अन्नदान करून साजरी करण्यात आली. यावेळी व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, जनाथ मुंडे, सुशीला चव्हाण, रेखा आवटे, माया पकाने, प्रभाकर कदम, फरकंडकर, अशोक कराळे, शब्बीर शेख, गोविंद काकडे, चेतन चरण, राहुल शिंदे, बाळासाहेब पानपटे, नागेश काकडे, दत्ता काकडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Netaji Subhashchandra Bose व बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात रघुनाथ गावडे यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, तहसीलदार सुरेश घोळवे, श्रीराम बोंडे, शारदा जोंडेकर, प्रशांत वाकोडकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त बावीस जानेवारी रोजी येथील मोठा मारुती संस्थानच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी प्रभू श्रीराम यांची पालखी, भजन, महारुद्र आरती आणि श्रीराम नामाच्या गजरानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद देशमुख, बाळासाहेब देशमुख, दीपक देशमुख, सुनील देशमुख आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्य शासनाकडून राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना, नियमित मोफत धान्य योजना या व्यतिरिक्त अतिरिक्त पॅकेज अतिशय स्वस्त दरात शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे.
राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसंच दारिद्र्य रेषेतील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हा शिधा संच मिळणार आहे. यामध्ये एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल आणि प्रत्येकी अर्धा किलो रवा, चना डाळ, मैदा व पोहा या शिधा जिन्नसाचा समावेश आहे. जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे ब्याऐंशी पात्र लाभार्थ्यांना शंभर रुपयामध्ये शिधा संच मिळणार असल्याचं जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर यांनी सांगितले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
प्रवासी ॲपे ऑटोला आयशरनं मागून येऊन धडक दिल्यानं या अपघातामध्ये चौऱ्याहत्तर वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला आहे, तर पाच जण जखमी झाले. ही घटना तेवीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहाच्या सुमाराला एकरुका पाटीजवळ घडली आहे. उत्तमराव कुशोबा भोंडवे असं मयताचं नाव आहे. तर प्रकाश भोंडे, दिगंबर भोंडवे, सुमित्रा भोंडवे, हरिभाऊ भोंडवे, दुगाजी मोरे हे जखमी झाले असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या महसूल व वन विभागानं उपजिल्हाधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदलीनं पदस्थापना जाहीर केल्या आहेत. त्यामध्ये परभणीतील उपजिल्हा निवडणूक अधिकारी या रिक्त पदावर छत्रपती संभाजीनगर येथील निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.